ओल्या दुष्काळासाठी काँग्रेस सज्ज, शेतकऱ्यांसाठी स्वस्थ बसणार नाही- आमदार अमित देशमुख. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचा सविस्तर आढावा संपन्न. मराठवाडासह लातूर जिल्ह्यात अतिवृष्टीने संपूर्ण खरीप पिकाचं नुकसान झाले. लातूर जिल्ह्यात तर सुमारे 3.5 लाख शेतकऱ्यांचं अतिवृष्टीने नुकसान झाले. सत्ताधाऱ्यांनी जनतेवर खूप अन्याय केला असून काँग्रेस पदाधिकाऱ्यांशिवाय शेतकऱ्यांच्या बांधावर इतर कोणीही गेलेले नाही. संकटकाळात काँग्रेस पक्ष सामान्य माणसाच्या मदतीसाठी खंबीरपणे उभा आहे, असा विश्वास व्यक्त करून जोपर्यंत शासनाची मदत शेतकऱ्यांना मिळत नाही, तोपर्यंत काँग्रेस पक्ष शेतकऱ्यांसाठी लढा देणार आहे, असं राज्याचे माजी वैद्यकीय शिक्षण व सांस्कृतिक कार्यमंत्री आणि महाराष्ट्र विधिमंडळ काँग्रेस पक्षाचे मुख्य प्रतोद आमदार अमित विलासराव देशमुख यांनी म्हटले आहे. लातूर काँग्रेस निरीक्षकांची अतिवृष्टी आढावा बैठक शुक्रवार दिनांक 3 ऑक्टोबर रोजी लातूर शहरातील काँग्रेस भवन येथे संपन्न झाले. या बैठकीत आमदार देशमुख यांनी जिल्ह्यात नेमलेल्या पक्ष निरीक्षकांकडून 62 महसूल मंडळांतील अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचा सविस्तर आढावा घेतला आहे. यावेळी ते बोलत होते. यावेळी लातूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अभय साळुंके, लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष किरण जाधव, माजी जिल्हा परिषद सदस्य धनंजय देशमुख, रेणा सहकारी साखर कारखान्याचे chairman Anantrao Deshmukh, vice chairman Pravin Patil, Maharashtra Pradesh Congress कमिटीचे सचिव कल्याण पाटील, सचिव समद पटेल, माजी नगराध्यक्ष हमीद शेख, माजी चेअरमॅन सर्जेराव मोरे, माजी व्हाईस चेअरमॅन रवींद्र काळे, नारायण लोखंडे, चंद्रकांत मद्दे, 21 शुगरचे vice chairman Vijay Deshmukh, doctor Dinesh Navkire, doctor Arvind Bhatambre, Latur तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सुभाष घोडके, श्री संत शिरोमणी मारुती महाराज सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमॅन सचिन पाटील, प्रवीण सूर्यवंशी, प्राध्यापक प्रवीण कांबळे, शरद देशमुख आदींसह लातूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे 62 मंडळांचे निरीक्षक उपस्थित होते. पंचनामे अहवाल जिल्हाधिकारी यांच्याकडे सादर करणार. यावेळी बोलताना आमदार अमित देशमुख म्हणाले की, जोपर्यंत शासनाची मदत शेतकऱ्यांना मिळत नाही, तोपर्यंत काँग्रेस पक्ष शेतकऱ्यांसाठी लढा देणार आहे. जिल्हा काँग्रेस कमिटीने नेमलेल्या निरीक्षकांनी सादर केलेल्या 60हून अधिक अहवालांचा एक सविस्तर अहवाल तयार करून तो जिल्हाधिकारी लातूर यांच्याकडे सादर करण्यात येणार आहे. त्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री, मदत व पुनर्वसन मंत्री आणि कृषी मंत्री यांना देखील हा अहवाल सादर केला जाईल. या बैठकीत उदगीर येथील काँग्रेस पदाधिकारी यांनी आमदार देशमुख यांना माळ हिप्परगा सर्कलमध्ये शेतकरी मारुती संग्राम रायकवाडे यांची 6 एकर जमीन खरडून त्यांनी आत्महत्या केल्याची माहिती दिली आहे. या घटनेबद्दल दुःख व्यक्त करून आमदार देशमुख यांनी कोणत्याही शेतकऱ्याने आत्महत्या करण्याचं टोकाचं पाऊल उचलू नये, असं भावनिक आवाहन केलंय. शेतकऱ्यांच्या पाठीशी काँग्रेस पक्ष खंबीरपणे उभा आहे आणि मदत मिळेपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही, अशा शब्दात त्यांनी शेतकऱ्यांना धीर दिलाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.